स्पर्धात्मक किंवा संस्थेत्मक जर, जर चालवायचे असेल तर त्याला कॉम्पिटिशन करून कमी दराच्या निविदा घेऊन ज्या फर्निचर केले जाते. आणि सगळ्याचे जर तुम्ही हे बघितले कॉन्ट्रॅक्टर तर त्यांच्या आजूबाजूला असणारे किंवा त्यांचा स्वतःची काही अंशी पार्टनरशिप असणारे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत. मला बँकेच्या कारभारावर मी त्यांना विचारत असताना प्रत्येक वेळी ते जिल्हा परिषदेवर बोलतात. जिल्हा परिषदेवर बोलत असताना त्यांनी जनता जनार्दन ठरवेल येणाऱ्या काळात जिल्हा परिषदेच्या बाबतीत त्यांनी बँकेवर लक्ष केंद्रित करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि प्रत्येकानं आपली तळमळ या ठिकाणी व्यक्त केली आहे. माझी साहेब तुम्हाला सगळ्यांना आणि या उमेदवारांना आणि समोरच्या सभासदांना पण विनंती आहे की येणाऱ्या याच्यामध्ये मयत जी आहे त्याच्यामध्ये वारसा नोंदीचा जो प्रकार आहे तो यांनी जबाबदारीने केला नाही. एका बाजूला आम्ही अण्णासाहेब पाटीलवर बोलतोय म्हणतात, अण्णासाहेब पाटीलवर आम्हाला कुणावरही टीका करायची गरज नाही, कारण आमच्या लोकांना आमच्या सहकाऱ्यांना जर कर्ज मिळालं असेल तर त्याचं वाईट वाटत आम्हाला कारण नाही. परंतु तुमच्या स्वतःची कर्ज खाती भागवायसाठी, तुमची सावकारकी भागवायसाठी जी काय तुम्ही ऐंशी ब्याऐंशी प्रकरणं केलाय त्याच्यावरती कारवाई सुरू आहे. बाकीच्या सरळ मार्गाने जे आणि आमच्या सहकाऱ्यांना जे मिळालेलं आहे त्याच्या बाबतीत आम्हाला वाईट वाटायचं कारण नाही. वाईट तुम्हाला वाटतंय कारण तुम्ही चुकीचा कारभार केला. विलास पाटील साहेब, तुम्ही आता म्हणला की बँकेच्या ठेवी किंवा एकशे सदुसष्ट एकशे सत्तावन्न कोटीच्या ठेवी ह्याला तडाखा विश्वासात जाऊ नये, ही सगळ्यांची जबाबदारी आहे, शंभर टक्के मला पण हे मान्य आहे. परंतु ह्यामध्ये ठेवीदारांचं किंवा बँकेच्या हिताला तडा जाईल अशी आमची टीका नाही. यांनी जो बाजार मांडलाय नोकरीपासून खरेदीपर्यंत ह्याच्यावरती आम्ही बोलतोय आणि ही बदनाम व्हायला लागले. संस्था बदनाम कुठेही होत नाही, कारण कर्मचारी वर्ग असेल किंवा इतर ठेवीदार आणि सहकारी असतील त्यांना माहिती आहे की बाबा तिथं विश्वासार्हता काय, ह्यांची विश्वासार्हता राहिलेली नाही म्हणून हे आमचे बँकेची बदनामी करतात, बँकेची बदनामी करतात अशा पद्धतीचं ओरडायला लागलेत.